अगं आम्हाला सगळ्यांनी तिघांनी दिलायचं आणि ह्या रामाला काय दिला नाहीस काय?
हां.
त्या रांडीच्यानं कावा माझी दाढ उष्टी केलाय, <laughs> त्या दाढ माझी उष्टी केलाय म्हणाला.
<laughs> त्या रांडाच्याने कवा माई डाळ उष्टी केलाय. हां.
ते मामा काय चरण असं का करल्यात? त्यांनी म्हणत्यात तू म्हणत्यात तुझा शनिवार आहे, त्यांनी म्हणत्यात आम्ही शनिवार असल्याच्या रानात चरत नाही.
चरत नाही. <laughs>
<laughs> मग मी म्हणाला आता तुझं ऐकू का त्या बकऱ्यांचं ऐकू म्हणाला.
हं, काय त्या बकऱ्यांचं ऐकू हे.
खाऊ दे न खाऊ दे,
आणि जरा इकडं तिकडं असं वाकडं तिकडं काय चालणार नाही.
नाही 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 वाकडं तिकडं बो
चप्पल वाकड चप्पल वाकडं ठेवलेलं चालणार नाही.
ऐकून घ्या, बोलणं वाकडं चालणार नाही, कुठलं चाकडं चालणार नाही. काय देवाला द्यायला पदर नाही घ्यायला.
पदर न घ्यायला, देवाला द्यायला आणि पदर नाही घ्यायला.
हा हा
मित्रांनो, ब्रह्मांडनायक बाळूमामांचे व्हिडिओ आपण बनवत आहोत ते सगळे आता मराठीमधून आहेत. ही माहिती व हे सर्व व्हिडिओ कन्नड भाषिकापर्यंत, हिंदी भाषिकापर्यंत आणि इंग्रजी भाषिकापर्यंत आपल्याला पोहोचवायचे आहे. म्हणूनच या सगळ्या व्हिडिओंचे डबिंग करावायचे आहे. एक हजारहूनही अधिक व्हिडिओंचे डबिंग करणे मला एकट्याला शक्य होणार नाही, त्यामुळे तुम्हीसुद्धा या कार्यामध्ये मदत करू शकता. खाली गुगल पे व फोनपे नंबर दिलेला आहे. मामांच्या या कार्यात आपलाही सहभाग नोंदवा. बोला बोला बाळूमामांच्या नावानं चांग भलं.
बाळू मामा मी शरण आलो तुझ्या पाया.
घरातनं पावलं मोजली म्हणजे कसं आलायस काय आलायस.
केवढ्या कथा केवढ्या कथा आहेत तुमच्याकडे? काय किती कथा आहेत म्हटलं अजून?
हा अजून माप ते काय आहे काय सपायचं नाहीत का त्या, कळालं का?
हां हां
माझ्या प्रत्यक्षात घडलेल्या गोष्टी ज्या आहेत समोर माझ्या सांगितलेल्या लोकांनी केलेले. मग आणि एकानं काय केला की चौघजण दोस्त होतो, ते प्रत्येक ह्याला यायचं एकादशीला मामाकडं, एकादशीला यायचे आणि दो एक दिवस राहायचे, दोन दिवस आणि जायचे.
हां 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 हां
मग एका एकादशीला काय झालं, सगळे चौघजण जमलं.
हम्म.
चौघजण जमल्यानंतर त्यांनी काय म्हटलं <coughs> एकमेकाला, तुला मामानं काय दिलंय काय, तुला मामानं काय दिलंय काय.
हम्म.
मग ते तिघंजण होतं, त्यांनी काय म्हटलं, हे आम्हाला रगड मबल मुबलक दिलंय. मग एक जण काय म्हटला, मी कायम येते बरं मला मामानं कवा काय दिलंय, कवा काय मला मामानं दिलं नाही म्हणाला.
दिलेलं नाही. हां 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 हां
अरे जायला वाले म्हणा, तुला मामानं दिलं नाही, काय दिलं नाही, हा तो कायम येतोस की आमच्या संकट, कायम आहे की बरं कवा दिलाय, बरं आज संध्याकाळी विचारूया म्हणाला.
हां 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 हां
मामाला आज संध्याकाळी विचारूया. मग विचारा बाबा, तुम्ही विचारा, मी कसं विचारणार.
हां
मग तो माणूस काय करत होता, जाताना मोकळं जात होता, काय प तांदूळ गहू नाही तर काय तर पासांबट घेऊन जावं असं म्हणत होता.
हां हां हां
तिथं ढीक पडले मामाचं कोण खायला आहे, आम्ही जाऊन खायचं आणि कशाला न्यायचं भाकरी तुकडा काय न्यायचा नाही, असा होता तो माणूस.
हां हां हां
मग संध्याकाळी हिने बसलं बैठमल बसल्यावर मग त्यांनी विचारलं, मामा का रे काय भानगड काय म्हणाला असा, अगं आम्हाला सगळ्यांनी तिघांनी दिलायचं आणि ह्या रामाला काय दिला नाहीस काय, त्या रांडीच्यानं का माझी दाढ उष्टी केलाय.
हां. <laughs> त्या रांडाच्याने कवा माई दाढ उष्टी केला.
<laughs> दाढ माझी उष्टी केलाय म्हणाला, माझ्याच आहे म्हणतोय आणि माझंच येऊन खाऊन जातोय म्हणाला.
हां, हां. हां.
माझ्यापाशी ढीग आहे म्हणतोय आणि माझंच येऊन खाऊन जातोय म्हणतो, मला खावा काय चारलाय असं म्हणायचा.
माझ्या त्याने माझ हां, हां, हां. हां.
असं असं झालं, असं आहे मामा, होय म्हणाला. मग त्याला विचारलं, रामा तुझ्या रानात काय? तर माझ्या रानात ऊस आहे म्हणाला.
हां.
मग पुढच्या पावटी येताना ऊस घेऊन ये, येऊन दे की ऊस घेऊन म्हणाला.
हां.
त्याच्या रानात काय असेल ते घेऊन येऊन दे म्हणा. म्हटल्यावर मग ते दुसऱ्या एकादशीला परत जायचं वक्ताला जायचं म्हटला आणि घरातला आपले खुरपं घेतला आणि ऊस तोडून आणायचं आणि कंटकं करून पिशवीत घालून घेऊन जायचं मामाकडं.
हां. हां, हां.
हा विचार करून तो गेला रानात.
हां.
रानात गेल्यावर गेल्यावर आपल्या रानाजवळ गेल्यावर म्हणा त्याचं खोडवं होतं हो, ऊसाचं खोडवं होतं.
हां, हां.
मग तो काय म्हणला, रामा काय म्हणला, ऊसाचं खोडवा आहे ज्याला मामाच्या दाताला येणार नाही, पलीकडे मगदुमाचा ऊस चांगला आहे, मोकार आहे, लावणीचा ऊस आहे, लांबडं घर आहेत, त्यातलंच दोन ऊस तोडायचं म्हणाला.
हां. हं, हं.
मग त्यातलंच ऊस दोन तोडला आणि त्याचं कंटकं केला आणि पिशवीत घातला आणि घेऊन गेला मामाकडं एकादशी दिवशी.
हां. बरं. हं. हं.
मग तर मामा काय म्हणला, तिकडे येत्याला बघितला, अरे तो राम्या यायला आलाय, त्या राम्याला सांग त्याची पिशवी तिथं ठेव म्हणा, म्हणा इकडं माझ्याकडे आणू नकोस.
हं.
काय म्हणला, ती पिशवी तिथंच ठेव म्हणाला, इकडं माझ्याकडे आणू नकोस ती पिशवी.
हं. तिथंच ठेव, तिथंच ठेव. हं, हं.
कारण काय, ह्यानं दुसऱ्याच ऊस घेऊन गेलता.
अरे बापरे! हां, हां.
कळालं काय? अनुभव कसा आहे बघा, दुसऱ्याचं न्यायचं दुसऱ्याचं करायचं म्हटल्यावर याला काय देव जागा आहे का नाही, कळालं काय?
हां, हां, हां.
मग संध्याकाळी ही मैफल जमली की तिघं जण आलं, रामा काय आणलाय, तर ऊस आणलो तिथं ठेवायला लावलाय.
हां. हां.
तेवढ्या लांब ठेवायला लावलाय? होय तेवढ्या लांब ठेवायला लावलाय. मग संध्याकाळी विचारूया मग. आणि संध्याकाळी आणि संध्याकाळी विचारूया म्हणाला.
<laughs> <laughs>
मग संध्याकाळी मग आणि बसली मैफल सगळी, जेवण खाणं झालं, परसा फराळ बिराळ केला, बसले की बसल्यावर मग आपलं मामा ते रामान ऊस आणला होता तिथे तेवढ्या लांब कशाला ठेवायला लावलास, त्या रांडेच्यानं कोणाचा आणला विचारा की म्हणाला.
हां. हां. हां, हां, हां.
त्याचं काय पाणी पाजवलं का रान भांगवले का त्याला काय दिले मी म्हणाला, त्याचं खाऊन मी त्याला आणि काय देणार, ह्याला काय द्यायचा रांडाचा, त्याला काय देऊ म्हणाला.
हां. हां, हां, हां.
हा दुसऱ्याचं आणल्यावर तर दुसऱ्याला द्यायला नको.
हां. बरोबर आहे की.
हा मग त्याचा काय संबंध मला आणायचा, त्याचा खायचा संबंध काय, माझा हद्दीत नको म्हणून त्याला लांब ठेव सांगितलं.
हां. काय सांगू? लांब ठेव म्हणून सांगितलं.
होय रामा दुसऱ्याचा, होय माझा खोडवा आहे म्हणताना जरा मोह असेल तो तुझ्या आईला मला <laughs> काय खोळीच्या म्हणाला, असला ह्यो रामा आहे म्हणाला, काय सांगायचं माणूस देत काय, देवाला द्यायला आणि पदर नाही घ्यायला.
<laughs> हं. <laughs> पदर न घ्यायला.
हा हा पदर नाही घ्यायला आहे का, देव आलता का नाही द्यायला?
देवाला द्यायला आणि पदर नाही घ्यायला. घ्यायला. हां. हां, हां, हां.
मग ते जर आपल्या रानाला खोडवं खायना आणत न का तो का खात होता होय.
हां, हां.
बरे भावना आणि भक्तीने श्रद्धा माणसाची पाहिजे.
पाहिजे. खरं आहे, खरं आहे, खरं आहे.
कळायला काय? माणूस काय पाहिजे माहिती आहे काय, देवाला देत असताना हे काय एक नारळ केवढ्याचा, हे साडेचार रुपयाचा, हे केवढ्याचा, अमक्याचा, हे तेवढ्याचा, हलका कथा असेल ते बघून घेते.
बघून घ्यायचं.
म्हणजे कुचका निघाला काय, नाचका निघाला काय, हां, आणि तेच भारी चांगला बघून घेतलं तर मग ते जर आपण जाताना मोकळं न जाता एक घासभर काय तर नाही, ते मुठभर तांदूळ, एक मुठभर गहू, नाहीतर काय तर का असताना भाकरी दोन बांधून खायणार न खायणार त्याच्या जाग्याला घेऊन जायचं, मोकळं कसं जायचं, असं मामाचं तत्व होतो.
कसला निघाला काय. हां. हां. कळ घेतलं तर हां. हं. मोकळं कसं जायचं. बरोबर आहे.
काय का असं ना, तो खाऊ दे न खाऊ दे,
आणि आणि जरा इकडं तिकडं असं वाकडं तिकडं काय चालणार नाही.
नाही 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 वाकडं तिकडं ब
चप्पल वाकड चप्पल वाकडं ठेवलेलं चालणार नाही.
ऐकून घ्या, बोलणं वाकडं चालणार नाही, कुठलं चाकडं चालणार नाही.
हां.
म्हणून ते एका म्हातारीला म्हटला की, ते म्हातारी काय म्हटले,
हां. हां.
अळसुंदा मुलगाचं रान होतं मोठं मैदानचं, दहा बारा एकर होतं, दहा बारा एकर होतं आणि ते चांगलं काढलं, अळसुंदा मूग उडीद हे माळ रान होतं.
दहा बारा एकर. बरं.
पण पुन्हा त्याने काय म्हटलं की आता हे ब रान मामाच्या बकऱ्याला चारायला द्यायचं, मामाच्या बकऱ्यासनी चारायला द्यायचं, मामाची बकरी आहे चारायला द्यायचं, धनगरासनी गावातल्या द्यायचं नाही, असं ते म्हातारे म्हणाले.
हं, हं, हं. चालेल. बरं.
मग पोरं काय म्हटली, दोन पोरं होते ते, तुझ्या मनानं काय करायचं आहे कर जा म्हणाले, ते रानबीर राख जा आणि कुणाला द्यायचे द्या जा चारायला.
हां, हां. हां, हां.
मग ते रान राखायला राहायचे, ते धनगरासनी म्हणायचे मामाला दिलेला आहे, ती धनगर म्हणायचे मामाची बकरी आहेत म्हटलं चरून गेल्यावर आपली चारायची, मामाचे काय सगळे खात्यात काय नाही असं म्हटलं.
हां, हां. हां.
ती गेली धनगर जायची. मग ही मामाची बकऱ्याकडं मामाकडे गेली.
हं. हं.
मामा म्हणाले आई कवा आलेस? आता आलो बाळ म्हणाले.
हां.
काय म्हटला मामा, आई कवा आल्या?
हं.
ती काय म्हटले, बाळ आत्ता आलो म्हणले.
हां.
म्हणजे दोन्ही नातं जमलं.
झालं जमलं.
मग दुसऱ्या नात्यात काय म्हणला, तुला आई पोरं किती आहेत?
हां.
तर त्याला दोन होती. ती म्हटली दोन आहेत. मी मामा काय म्हटला, मी तो बी माझाच घे, आता गेलं म्हणाला.
हां.
<laughs> तुझ्या सकट तीन म्हटलीस काय?
<laughs> हां, हां, हां.
नाही. मग अशापैकी ज्या काय गोष्टी आहेत त्या बोलण्या काना मात्रा रस्व दीर्घ मामा खोचून त्यातलं गोष्ट काढत होता तो, कळालं काय?
हां, हां, हां. काढत होता.
मग ते काय, मग पुन्हा मग ते म्हातारी काय केली की बकऱ्याचा चारा ठेवलाय तुझ्यासाठी, ते चाराय पाहिजे. बर म्हणाला, उद्या ये म्हणाला सकाळी आणि जाऊ बकरीचे चारायला, तिथं जाऊन बकरी चारू.
हं.
मग हे मग रान दाखवायला ये सकाळी. मग सकाळीपारी ती रान दाखवायला आली.
हं.
आलीच आहे, आलो. मग आता जरा गडी फराळ क कन्या खायला आल्या, तुम्ही जरा कन्या खान जाऊया आता सगळीजण, तर रान दाखवाय चल.
हां. हां.
बरं या म्हणाले, बघू जाऊ म्हणाले, काय हरकत नाही जाऊया.
हां.
बरं म्हटले नाही कन्या कन्या मी खात नाही म्हणाले. का? माझा शनिवार आहे म्हणाले आज.
हां.
मामा काय म्हटला, मारुतीला मी सांगतो आणि तुला काय ताप करू देत नाही, कन्या खान चल माझ्या संगत म्हटला.
हां.
नाही नाही म्हणाले, नऊ वर्षाच्या असल्यापासून मी शनिवार करतोय म्हणाले, आजकालचा माझा शनिवार नाही म्हणाले.
हां. हां, हां, हां.
अरे त्याच्या बायला मग चांगला कडक आहे शनिवार तुझा म्हणाला, काय हरकत नाही म्हणाला, चल म्हणाला <laughs> जाऊ.
<laughs> हां, हां, हां.
मग ते म्हातारी मोहरं खांड मागं घेऊन गेलं, तिच्या रानात गेलं, एक बकरू खाली तोंड करून चरणा, म्या म्या म्हणून वरडा लागलं.
हं. हां.
मग ते मामाकडे म्हणाले, मामा काय चरण असं का करल्यात? त्यांनी म्हणत्यात तू म्हणत्यात तुझा शनिवार आहे, त्यांनी म्हणत्यात आम्ही शनिवार असल्याच्या रानात चरत नाही.
चरत नाही. <laughs>
<laughs> मग मी म्हणाला आता तुझं ऐकू का त्या बकऱ्यांचं ऐकू म्हणाला.
हं, काय त्या बकऱ्यांचं ऐकू.
म्हणून ते वरडायला लागल्यात म्हणाला, आम्हाला इथनं हाल बाजूला बाहेर चल म्हणतात.
हं. हं, हं, हं.
मग आता कसं करायचं म्हणाला.
हं.
मग बाबा मी कन्या खाऊन येऊ, मग ये जा बाई कन्या खाऊन ये जा की म्हणाला.
हं.
तुला मगाशी सांगितलं शनिवार मारुतीला सांगतो मी, तरी मी माझं ऐकत नसतो म्हणा.
हं. हं.
मग ते कन्या खायला कन्या खायला गेली म्हातारी, कन्या खायला गेल्यावरून इकडे बकरी चरली पाक सगळी, चरून पेट्टा पाडला सगळा.
हं. बकरं चरले. हां, हां, हां.
मग म्हातारी येऊन बघतात, बघितलीस काय तो कन्या खाल्ल्यावर त्याचं मन समाधान झालं.
समाधान झालं.
मग मूक जनावर असली सुद्धा की मामा कशा पद्धतीने काय करत होता काय.
मुक्या प्रा माणसांच्यावर सत्ता होती, मुक्या प्राण्यांच्यावर सत्ता होती, निर्जीव भांड्यावर सत्ता होती, सगळ्या ह्याच्यावर सत्ता होती देवाची.
हां होय होय सत्तावन्न मग
हां? नदीवर सत्ता होती, वाऱ्यावर सत्ता होती, पावसावर सत्ता होती.
होय. असा.
बाळू मामा मी शरण आलो तुझ्या पाय.